नमस्कार मित्रांनो मित्रांनो BookVision या यूट्यूब चॅनलवर मी प्रतीक आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रो, आपण शिव खेरा लिखित यश तुमच्या हातात या पुस्तकाचं क्रमशः वाचन करतोय आणि यातल्या संकल्पना समजून घेतोय. आज या पुस्तक वाचनाचा भाग क्रमांक दोन आहे. काल आपण समजून घेतलं की आयुष्यामध्ये आपल्याला प्रगती करायची असेल, यश मिळवायचं असेल तर सर्वात महत्त्वाचा दृ- भाग आहे तो म्हणजे आपला दृष्टिकोन. कारण दृष्टिकोन जितका सकारात्मक असेल, जितका मजबूत असेल, तितक्याच प्रमाणात आपण खूप वर जाऊ शकतो किंवा जास्त यशस्वी होऊ शकतो. आता आपण या पुस्तकाचं वाचन सुरू करूया. तुम तुमच्या यशाला तुमचा दृष्टिकोन कारणीभूत असतो. हॉवर्ड विद्यापीठातील एका अभ्यासानंतर असा निष्कर्ष निघाला की एखाद्या व्यक्तीला नोकरी मिळते तेव्हा नोकरी मिळण्यामध्ये त्याच्या दृष्टिकोनाचा वाटा हा पंच्याऐंशी टक्के असतो, तर त्याला त्याच्या विषयाची असणारी माहिती व त्याचे व्यक्तिमत्व याचा वाटा केवळ पंधरा टक्के असतो. पण आश्चर्याची गोष्ट अशी की त्याच्या शिक्षणावर खर्च केली जाणारी संपूर्ण रक्कम ही केवळ माहिती आणि आकडेवारी शिकवण्यासाठीच खर्च केली जाते. प्रत्यक्ष नोकरी मिळण्यासाठी ही माहिती फक्त पंधरा टक्केच उपयुक्त ठरत असली तरी सुद्धा. आपण जी चर्चा करणार आहोत ती या उरलेल्या पंच्याऐंशी टक्के यशाबद्दल आहे. इंग्रजी भाषेत ॲटिट्यूड अर्थात मराठीत दृष्टिकोन हा अत्यंत महत्त्वपूर्ण शब्द आहे. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात, मग तो जीवनाचा वैयक्तिक भाग असो की व्यावसायिक दृष्टिकोनाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. कुणीही अधिकारी योग्य दृष्टिकोनाशिवाय चांगला योग्य अधिकारी बनू शकेल का? कोणीही विद्यार्थी योग्य दृष्टिकोनाशिवाय चांगला विद्यार्थी म्हणून घेण्यास प्राप्त ठरेल का? आई वडील, शिक्षक, विक्रेता, मालक आणि नोकर यापैकी कोणीही योग्य दृष्टिकोनाशिवाय आपापले काम योग्य प्रकारे करू शकेल का? अर्थातच नाही. आपण कुठल्याही क्षेत्रात काम करत असलो ना तरी आपल्या यशाचा पाया म्हणजे आपला दृष्टिकोन. यश आणि निश्चित ध्येय प्राप्तीसाठी दृष्टिकोनाचे एवढं महत्त्व असेल तर साहजिकच आपला जीवन विषयक दृष्टिकोन आपण तपासून बघायला हवा. ध्येयप्राप्तीमध्ये आपल्या दृष्टिकोनाचा काय प्रभाव पडतो याची चिकित्सा करायला हवी. मित्र हो, या ठिकाणी थोडं थांबून चिंतन करण्याची गरज आहे. आपल्या आयुष्यामध्ये वेगवेगळे प्रसंग येतात, त्या प्रसंगांना आपण नेमकं कसं पाहिलं याविषयी थोडा बसून अभ्यास करायला पाहिजे किंवा चिंतन करायला पाहिजे. कारण काय आहे ना की हे सर्व पुस्तक वाचत असताना या पुस्तकातली तत्व आपल्या आयुष्यामध्ये नेमकी कुठे कुठे लागू पडतायत आणि या तत्वांना ज्या अनुसरून आपण भूतकाळामध्ये कशा पद्धतीने वागलोय याचा थोडा विचार करायला पाहिजे. कारण बाकीचे लोक आपल्याला बघत नसताना आपण जे वागतो ना आपल्या आयुष्यासोबत किंवा आपल्या आयुष्यातील घटनांसोबत, यावरच खरं तर आपलं भविष्य घडत असतं किंवा आयुष्य संपूर्णपणे निर्माण होत असतं. म्हणून कोणत्या प्रसंगांमध्ये आपण काय दृष्टिकोनाने त्याकडे पाहिलं आणि रिॲक्ट झालो याचा अभ्यास आपण करून आपण पुढे जायला पाहिजे. मला वाटतं तुमच्या आयुष्यामधले पाच कठीण प्रसंग लिहा आणि त्यामध्ये तुम्ही कशा प्रकारे रिॲक्ट झालात, तुमचा त्यावेळेला दृष्टिकोन काय होता याही आपण त्या ठिकाणी नमूद करूया, जेणेकरून आपल्या अनुभवातून देखील आपल्याला शिकायला मिळेल. आता आपण पुढे जाऊया. तुझं आहे तुझं पाशी. आफ्रिकेत एक सुखी आणि समाधानी शेतकरी राहत होता. तो सुखी होता कारण तो समाधानी होता आणि कारण तो समाधानी होता कारण तो सुखी होता. एकदा त्याच्याकडे एक विद्वान गृहस्थ आला. गप्पांच्या ओघात अस्सल हिऱ्याच्या सौंदर्याचं आणि सामर्थ्याचं वर्णन करताना तो म्हणाला, तुझ्याकडे अंगठ्या एवढ्या आकाराचा हिरा असेल ना तर तू शहर खरेदी करू शकतोस. तुझ्याकडे मुठीच्या आकाराचा हिरा असेल तर तू कदाचित आपल्या देशाचा मालक बनशील. त्या रात्री शेतकऱ्याला झोपच आली नाही. त्या माणसाने केलेल्या हिऱ्याचं वर्णन त्याच्या कानांमध्ये घुमत होतं. त्याच्या दुःखाचं मूळ आता त्याच्या असमाधानात होतं आणि असमाधानाचे कारण त्याच्या दुःखात होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने आपलं संपूर्ण शेत विकून आणि घरातील लोकांची व्यवस्था लावून तो हिऱ्यांच्या शोधार्थ बाहेर पडला. संपूर्ण आफ्रिका खंड त्याने पालथं घातलं, पण त्याला काही हिरा मिळाला नाही. युरोप पालथा घातला तरी त्याला हिऱ्यांचा शोध लागला नाही. स्पेनमध्ये पोहोचला तेव्हा तो शारीरिक, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या संपूर्णपणे उद्ध्वस्त झालेला होता. याच मनस्थितीत त्याने बार्सिलोना नदीत उडी मारून आत्महत्या केली. इकडे त्याचा शेत विकत घेणारा तो माणूस आपल्या उंटाला पाणी पाजण्यासाठी शेतातून वाहणाऱ्या पाटाजवळ थांबला होता. पाटाच्या पलीकडे काठावर सूर्यप्रकाशात त्याला एक दगड चमकत असलेला दिसला. बैठकीच्या खोलीत शोभेसाठी म्हणून त्याने तो दगड ठेवता येईल असा विचार करून तो दगड उचलला आणि बैठकीच्या खोलीत ठेवून दिला. त्याच दिवशी योगायोगानं दुपारी तो विद्वान गृहस्थ तिथे आला. त्या चमकणाऱ्या दगडाकडे बघून त्याने प्रश्न केला, हाफिज परत आला काय? शेताच्या नव्या मालकानं उत्तर दिलं, नाही. पण आपण असा प्रश्न का विचारतो आहात? तो विद्वान म्हणाला, तो समोरचा दगड म्हणजे हिरा आहे. मी पाहता क्षणीच ओळखलं. त्यावर नवीन मालक म्हणाला, हो, असं कसं शक्य आहे? तो तर एक दगड आहे. मला पाटाजवळ सापडला. तिथे असे आणखी कितीतरी दगड पडलेले आहेत. त्या दोघांनी शेतात हिंडून आणखी काही दगड गोळा केले आणि तपासणीसाठी पाठवून दिले. ते दगड नसून खरोखरच हिरे होते. त्या शेतजमिनीत खरोखरच सर्वत्र हिरे पसरल्याचं त्यांना आढळलं. तर आता मित्रांनो, या कथेचं तात्पर्य काय?
तर मला वाटतं या कथेमधून आपण पाच गोष्टी शिकू शकतो. आपला दृष्टिकोन योग्य असेल तर हिरे माणकांपेक्षा मौल्यवान गोष्टी म्हणजे चांगल्या संधी आपल्याला पावलोपावली दिसू लागतात. फक्त अशी संधी बरोबर ओळखून आणि आवश्यक ती कृती लगेच करून त्या संधींचं सोनं करता यायला हवं. आपल्यापेक्षा दुसऱ्याची परिस्थिती आपल्याला नेहमीच चांगली वाटते. तीन, आपल्याला दुसऱ्याची स्थिती चांगली वाटत असते तशी दुसऱ्यांनाही आपली स्थिती चांगली वाटत असते हे लक्षात घ्या. मिळालेली संधी ओळखता आली नाही तर त्या संधीकडे कटकट म्हणून पाहिलं जातं. आणि पाच, एकदा चालले चालून आलेली संधी पुन्हा दुसऱ्यांदा दार ठोठावत नाही. येणारी दुसरी संधी चांगली किंवा वाईट असू शकते, पण ती पूर्वीसारखी कधीच नसते. आणि म्हणूनच योग्य वेळी योग्य निर्णय घेणं या गोष्टीला महत्त्व आहे. मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये देखील वेगवेगळ्या स्वरूपामध्ये संधी येत असते. परत या ठिकाणी आपल्याला दृष्टिकोनाचं महत्त्व अधोरेखित होतं की त्या संधीकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन आपल्याकडे असेल ना, तर त्या संधीचं सोन्यामध्ये रूपांतर करता येतं. यानंतर एक गोष्ट या पुस्तकामध्ये आहे, ती म्हणजे डेव्हिड आणि गोलियात. तुम्हाला डेव्हिड आणि गोलियातची कथा माहीतच असेल. एक राक्षस होता. गावकऱ्यांना तो फार छळायचा. एकदा डेव्हिड एक पोरगेलेचा मेंढपाळ त्या गावातल्या आपल्या नातलगांना भेटायला आला. त्याने विचारलं, तुम्ही या राक्षसाशी लढत का नाही? भयग्रस्त झालेल्या गावकऱ्यांनी उत्तर दिलं, अरे या महाप्रचंड राक्षसाचा वध कसा करणार? तो केवढा बलाढ्य आहे, दिसत नाही का तुला? तेव्हा डेव्हिड उत्तरला, या राक्षसाच्या प्रचंड आकारामुळे त्याचा वध करता येणार नाही असं मानणं बरोबर नाही. उलट त्याच्या प्रचंड आकारामुळे आपला नेम चुकण्याची अजिबात शक्यता नाही. पुढे काय घडलं हे सगळ्यांना ठाऊकच आहे. डेव्हिडने केवळ गोफणीच्या साहाय्याने त्या राक्षसाला मारून टाकलं. राक्षसरूपी संकट तेच, पण त्याच्याकडे पाहण्याचा डेव्हिडचा दृष्टिकोन वेगळा होता. माघार घेण्यासारख्या परिस्थितीला आणि अडथळ्यांना आपण कसं सामोरं जातो ना, हे आपल्या दृष्टिकोनावरती अवलंबून असतं. सकारात्मक विचार करणाऱ्याला अपयश म्हणजे यशाकडे नेणारी पायरी वाटते, पण नकारात्मक विचारामुळे हेच अपयश मार्गातला अडथळा ठरते. चांगल्या नावाजलेल्या संस्थांची ओळख तिथल्या कर्मचाऱ्यांच्या पगारामुळे किंवा कार्यालयीन सोयी सुविधांवरून होत नसते. ती ओळख कर्मचाऱ्यांमधील जाणीव, योग्य दृष्टिकोन आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या परस्पर संबंधांवरून होत असते. कर्मचारी जेव्हा म्हणतात ना की मी हे काम करू शकणार नाही, तेव्हा दोन अर्थ ध्वनित होतात. पहिला म्हणजे त्यांना काम कसे करावे याची माहिती नाही, अशा परिस्थितीत त्यांना प्रशिक्षणाची गरज आहे असं म्हणावं लागेल. आणि दुसरं म्हणजे काम करण्याची त्यांची इच्छा नाही, तशी त्यांची मानसिकता नाही. मग हा प्रश्न दृष्टिकोनाचा बनतो. आणि जर काम न करण्याचा त्यांनी निश्चयच केला असेल तर तो तत्वाचा बनतो. मला वाटतं ही एक फार मोठी शिकवण आहे उद्योजकांसाठी. आपल्याला असं बऱ्याचदा वाटतं की माझ्याकडे कॉम्पिटंट मनुष्यबळ नाही आहे, तर ते का नाही आहे? किंवा आपण ज्याला कामावरती घेतो ना त्याने हे काम करावंच असं आपल्याला वाटत असतं, पण त्या माणसाला आपण त्या पद्धतीने प्रशिक्षित केलंय का, त्याचा दृष्टिकोन त्या दृष्टीने सकारात्मक बनवलाय का, याचाही विचार करणं मित्र हो गरजेचं आहे. अतिशय छोटे छोटे मुद्दे आहेत, परंतु आपल्या व्यवसायामध्ये, अभ्यासामध्ये किंवा नोकरीमध्ये प्रत्येक ठिकाणी याचा वापर केला पाहिजे किंवा अभ्यासपूर्ण दृष्टीने त्या ठिकाणी काय करता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे. साकल्याने विचार करण्याचा दृष्टिकोन. कोणत्याही प्रश्नाचा सर्व अंगाने विचार करण्याचा दृष्टिकोन मला स्वीकारार्ह वाटतो. माणूस म्हणजे केवळ एक हात एक पाय नसतो, तो एक पूर्ण मनुष्य असतो. हा संपूर्ण मनुष्य कामावर जातो, तो संपूर्ण मनुष्य घरी परत येतो. परिस्थितीचाही आपण असाच सर्वांगीण विचार करायला हवा. आपल्या घरातल्या अडचणी आणि समस्या ऑफिसात आणि ऑफिसातील समस्या आपण घरी घेऊन जातो. खरं तर समस्यांचं वास्तव आकलन व मूळ शोधण्यासाठी साकल्यानेच विचार करायला हवा. कौटुंबिक समस्या ऑफिसात नेल्या की मानसिक ताण वाढतो आणि कार्यक्षमता कमी होते. ऑफिसातल्या कामाच्या समस्या, सामाजिक समस्या यांचा परिणाम जीवनाच्या प्रत्येक अंगावर होतो. तुमची कौटुंबिक, व्यावसायिक, सार्वजनिक, सरकारी कोणतीही समस्या घ्या, तिचं तर्कसंगत विश्लेषण करा, सर्वंकष विचार करा. समस्येचं मूळ आणि निराकरण करण्याचा मार्ग याचा तुम्हाला आपोआप बोध होईल. समस्या मग त्या वैयक्तिक, व्यावसायिक किंवा सामाजिक किंवा कुठल्याही असोत, त्यांचा आपल्या आयुष्यावर दूरगामी परिणाम होतो हेही तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, आपण बरेचदा खूप सारे प्रॉब्लेम फेस करतो वेगवेगळ्या पातळ्यांवरती, पण आपण पळ बऱ्याचदा या प्रॉब्लेम्सपासून पळण्याचा प्रयत्न करतो. त्याऐवजी त्या समस्यांना भिडूया, त्या समजून घेऊया, त्याचं मूळ शोधूया आणि आपण या समस्येचं उत्तर शोधू शकतो हा दृष्टिकोन आपल्यामध्ये जागूया. मित्रांनो, आज या पुस्तक वाचनामध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया उद्या या पुस्तकाच्या क्रमशः वाचनाच्या तिसऱ्या भागामध्ये. मित्रो, तुम्हाला आजच्या या वाचनामधून नेमकं काय शिकायला मिळालं ना हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि त्याचबरोबर मी या व्हिडिओमध्ये अजून काय सुधारणा केल्या पाहिजेत असं तुम्हाला वाटतं ते सुद्धा निसंकोचपणे कमेंटमध्ये लिहा. मी आपल्या कमेंटची वाट पाहतोय. पुन्हा भेटूया उद्याच्या भागात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.